गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील डोणगाव रोडवरील हनुमान मंदिर येथील सेवानिवृत्त शिक्षक पमूसिंग छगनसिंग पपैया, वय 64 वर्षे, हे राहत्या घरी पाण्याच्या हौदात पडले व त्यात त्यांचा करुण अंत झाला. दरम्यान त्या शिक्षकाचा अपघाती मृत्यू हौदात पडून झाला की खून झाला याबाबत गावकऱ्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान सदर मयत हे सेवानिवृत्त शिक्षक असून लासूरगाव येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते अशी माहिती मिळत असून बुधवारी 12 मार्चला रात्री 12 वाजेच्या सुमारास घरातील पाण्याच्या हौदात पडून डोक्याला गंभीर मार लागल्याने शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला. सदर शिक्षकाचा हौदात पडून अपघाती मृत्यू झाला की खून झाला अशी चर्चा गावकऱ्यात चालू असून सदर शिक्षक व त्यांची पत्नी हे दोघेच घरात राहत असून त्यांना अपत्य नसल्याचीही माहिती मिळत आहे. घटनेची माहिती शिल्लेगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक सलीम चौश यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक योगेश कटाने यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली व घटनास्थळी पंचनामा केला असून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक योगेश कटाने व पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन तायडे हे करीत आहेत.